तो आल्या तो मला विचारून मटण नव्हता असाडलं खबर.
हे तुमचं आती बोलणं होतं बरं का.
म्हणजे काय करशील मग? म्हणजे माच वावरात येऊन माच वावरात टेर गाळून आणि वरून मावर शिरजोरी.
आता कोण कोण श्रीजोरी करू राहिले?
मग?
तुम्हीच माझ्यावर चढू राहिल्या.
मी चढू राहिले का तो वावर?
मग काय?
मग तुला चढून घेऊ का?
माणूस काय म्हणजे तुम्ही माझ्यावर चढू.
नाही, तुला चढून घेऊ का मग?
अहो, वाढवा नका बोलो.
म्हणजे मा वावरात हागून माव चढतो का?
अहो, ते म्हणून राहिलो का मॅडम? मी मी तुम्हाला मॅडम म्हणतो, तुम्ही माझ्या बहिणी सारख्या आहे.
हा?
आता काय म्हणू आणखी?
बहिणी सारखी आहे.
आणि मग
मग असे कोणचे भाऊ येऊन निंदायचं काम चालू आणि बहिणीच्या पुढे येऊन हागत सुटले.
या बाय, माझी बहीण असती ना अशी बोलणार नाही खरं.
टोल्यात कवडी करीन. हा, डेकूळ पाहिला कसा आहे?
ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे ना, मला पावडा आणून द्या ना, भरून फेकून देतो.
मला उपकार नाही तो आवाला. मी काय आता इडून घरी जाणार नाही पावडा आणायला, भरून घे.
मला सांगा कुठे मळ्यात पडेल का? असं नाही करू.
काला जातो तू? तू काला जातो?
मला सांगा तुम्हाला
चोर सुटले चोर. पावडा आणायच्या निमित्ताने जाशील आणि पाहून घेशील, भरून घे. मला बाकीचं माहित नाही.
तुम्हाला कधी आतापर्यंत भुळकण लागेल आहे का नाही?
कोणला?
भुळकण लागेल.
मी बाला बुळकांड लागू नाही तर मी कोरडे हागू, तुला काय घेणं पडलं?
नाही नाही, जाबा त्याच्या वंश.
तुला घेणं.